गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर येत्या एकोणतीस जानेवारीला आहे मौनी अमावस्या. तर मौनी अमावस्येचं काय महत्त्व आहे, मौनी अमावस्येचा कालावधी काय असणार आहे, त्यानंतर मौनाचे महत्त्व काय आहे, यानंतर आपण आपल्या घरामध्ये काय सेवा करायची आहे, दान धर्म करण्याला काय महत्त्व आहे, कोणत्या वस्तू दान करायच्या आहे, अगदी या सगळ्याच गोष्टींबद्दल मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला मौनी अमावस्येबद्दल सगळी माहिती मिळून जाईल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. तर बघा, पौष महिन्यातील अमावस्येला पौष अमावस्या किंवा मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात मौनी अमावस्येला मोठं महत्त्व आहे आणि ह्यावेळेसची अमावस्या आलेली आहे अठ्ठावीस जानेवारीला संध्याकाळी, तर सुरू होईल ती एकोणतीस जानेवारीला संध्याकाळी संपणार आहे. आता महाकुंभातील दुसरे शाही स्नान हे मौनी अमावस्येला होत असते आणि यामुळे या अमावस्येला खूप मोठं महत्त्व आहे. तर बघा, मौनी अमावस्येचा कालावधी आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी ही अमावस्या सात वाजून पस्तीस मिनिटाला सुरू होणार आहे, तर ती एकोणतीस जानेवारीला संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटाला संपणार आहे. परंतु सूर्योदयानुसार अमावस्येची तिथी ही एकोणतीस जानेवारीच आहे. म्हणजे सूर्याने जी तिथी बघितलेली असते, सूर्याने जी अमावस्या बघितलेली असते तीच आपण अमावस्या पकडत असतो, ती तिथी आपण पकडत असतो, म्हणून एकोणतीस जानेवारीलाच अमावस्या असणार आहे. आता मौनी अमावस्येचं महत्त्व काय आहे तर बघा, धार्मिक मान्यतानुसार मौनी अमावस्येच्या दिवशी पितर जमिनीवर येत असतात. महाकुंभात स्नान करून पितरांना नैवेद्य दाखवून दान केल्याने पितृदोषापासून आपली मुक्तता होत असते. आता ग्रहांच्या स्थितीनुसार ठरलेल्या अमृत स्नानांच्या तिथी ह्या खूप शुभ आणि पुण्यकारक मानल्या गेलेल्या आहे. मौनी अमावस्येला स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होऊन पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळीच उठून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून <clears throat> मौन धारण करूनच आपल्याला स्नान करायचं आहे. या दिवशी तर्पण, पिंडदान आणि दानाला खूप महत्त्व आहे. गरजू व्यक्तींना आपण बघा अन्न, वस्त्र, तिळगुळ किंवा तीळ किंवा तूप, लोकरीचे कपडे अशा वस्तू आपण नक्की दान करू शकतो. एखाद्या भुकेल्या व्यक्तीला आपण व्यवस्थित जेवण दान करू शकतो. तर अशी तुम्ही अन्नदान देखील या दिवशी करू शकता. हा अमाव मौनी अमावस्येचा हा दिवस श्रद्धा, भक्ती आणि सेवेचा संदेश देत असतो. या दिवशी जितकी जास्त होईल तेवढी आपल्याला भगवान शंकराची आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा करायची आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी ध्यान आणि नामस्मरण करण्याला खूप महत्त्व आहे. तुम्हाला जितकं जास्त मौन धारण करता येईल या दिवशी मी तेवढं जास्त मौन धारण करा. मौनाचं महत्त्व खूप विशेष आहे.
आता जर धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येच्या दिवशी जर आपण मौन पाळलं तर आपला आत्मा हा शांत होत असतो. मौनामुळे मन केंद्रित व्हायला मदत होते, त्याचा ध्यान आणि साधनेचा देखील आपल्याला फायदा होत असतो. वेदकाळापासूनच ऋषी मुनी मौन तपस्या हे अनिवार्य अंग असल्याचंच सांगतात. मौन केल्यानं मन स्थिर होतं. जे अस्थिर मन असतं, आपल्या मनामध्ये सतराशे साठ विचार चालू असतात डोक्यात, मनात, तर ते मौनामुळे शांत होतं. आपण स्वतःला पारखू शकतो की आपण कुठे आहोत, कसे आहोत. आपण स्वतःबद्दल विचार करू शकतो की आपल्यामध्ये काय गोष्टी चांगल्या आहेत आणि आपण त्या कुठपर्यंत नेऊ शकतो. मौन केल्यानं आपलं मन स्थिर होतं, चलबिचल शांत होऊन जाते. मौनाच्या माध्यमातून आत्मा आणि ब्रह्मांडामध्ये थेट संवाद होतो संवाद होतो अशी समजूत देखील आहे. त्याचबरोबर मौन हा वादविवाद, पाप आणि खोटेपणापासून वाचवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. वेद आणि उपनिषदांमध्ये ब्रह्मचर्य, सत्य आणि संयम यांच्याशी मौनाचा संबंध असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणून मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जितकं जास्त कमी बोलता येईल तेवढं तुम्ही कमी बोला, चिडचिड टाळा, घरातले वादविवाद टाळा. म्हणजेच काय तर एकूण तुम्ही या दिवशी मौन धारण करण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान श्री हरी श्री विष्णूंची ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं नामस्मरण तुम्हाला जितकं जास्त होईल तेवढं जास्त तुम्ही नामस्मरण करा. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचं देखील तुम्ही उद्या जप करा. ह्या अमावस्येला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जप आणि ध्यान याला खूप महत्त्व आहे आणि ती सेवा तर आपण सगळेच करू शकतो. नंतर दुसरं सांगायचं गेलं तर या दिवशी आपल्याला महादेवाच्या मंदिरात जाऊन शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या घराच्या संध्याकाळीवर का संध्याकाळी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तिळाच्या तेलाचा दिवा देखील लावायचा आहे. तर ही दोन कामं करायला विसरू नका. त्यानंतर कापूर जाळून आपल्या घराच्या चारही कोपऱ्यात आपल्याला कापूर जाळायचा आहे. या दिवशी पंचमहायज्ञ करायचा आहे. पंचमहायज्ञ केल्याने आपली वास्तू ही पवित्र होते, शुद्ध होते, घरातली सगळी नकारात्मकता निघून जाते आणि घरात सुख शांती समाधान नांदू लागते. माता महालक्ष्मीचा वास देखील राहतो. या दिवशी आपल्याला तुळशीचं पान तोडायचं नाहीये. तुळशीच्या पानाची तुम्हाला गरज पडणार असेल तर तुम्ही ती आधीच तयारी करा किंवा मग आपण जेव्हा फूल घेतो त्यांच्याकडे देखील तुळशीचं पान हे विक मिळतं तर तिकडनं घ्या, पण या दिवशी तुळशीचं पान अजिबात तोडायचं नाहीये. आणि दान तर मी तुम्हाला सांगितलं की तिळगुळ, तीळ, अन्नदान तुम्ही करू शकता. त्यानंतर लोकरीचे कपडे किंवा गरिबाला तुम्ही चांगले कपडे घेऊन देखील दान करू शकता. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्हाला यथाशक्ती यथाभक्ती जसं तुम्हाला दान करायला जमल तेवढंच तुम्ही दान करा, पण या दिवशी दानाला महत्त्व आहे हे लक्षात ठेवा. तर बघा, आवडली असेल म्हणजे नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.